नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अतिशय रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला पाहावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये अखेर आता मल्लिका आणि अंशुमननी तिचा डाव सगळे काही साम दाम दंडभेद सगळं काही वापरून अंशुमनला आता निर्दोष सोडून देखील आता स्वानंदी ही असे काही एक काम करते की जेणेकरून आता सगळे काही बाजूला ठेवून समर आता स्वानंदीला एका झटक्यात स्वानंदीचा स्वीकार करून स्वानंदीला कशी मिठी मारतो आणि त्याचबरोबर स्वानंदी आता आजीचा कसा जीव वाचवते आणि मल्लिकाला रंगे हात पकडून देत आजीला आता चुकीच्या गोळ्या देताना आता स्वानंदी रंगे हात पकडून समोर समोर दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी कसे करते आणि जेव्हा ते सत्य आता समोर समोर येतं, सगळ्या मर्यादा ओलांडून आता त्या क्षणी म्हणजे मल्लिका समोर समोर आता कशी स्वानंदीला मिठी मारतो आणि एका झटक्यात आता स्वानंदीला मिठी मारताच समर आता स्वानंदीचा स्वीकार करताना या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करा, जेणेकरून या मालिकेची प्रत्येक अपडेट सगळ्यात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचेल. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रेक्षकांनो, इकडे आता मल्लिकाने मोठा डाव रचलेला असतो आणि अगोदर शेळके मॅनेजरकडून ते पैसे अंशुमनला शेळके मॅनेजरने दिले. हे आता मल्लिकाने समोर आणूनसुद्धा इन्स्पेक्टरने आता त्या गुंडाला पकडून बेदम चोप दिलेला असतो आणि अखेर तो गुंड पकडला हे कळताच अंशुमनने आता त्या गुंडाला पुन्हा ते सगळे पैसे आता परत देऊन ते पैसे आता स्वानंदीच्या बाबांना मिळालेले असतात. जेव्हा इन्स्पेक्टर आता ते पैसे स्वानंदीच्या बाबांना देतात त्यावेळेस आता स्वानंदी आणि स्वानंदीच्या बाबांना खूप आनंद झालेला असतो. मात्र आता जेव्हा आता स्वानंदी ही समरला फोन करून पैसे मिळाले हे सांगते त्याच वेळेस आता समर म्हणतो, बघितलं, तुमचे पैसे दुसऱ्याच चोराने घेतले होते आणि विनाकारण तुम्ही माझ्या भावावरती अंशुमनवरती चोरीचा आरोप केलात आणि हे मला अजिबात पटलेलं नाही आहे आणि माझा माझ्या घरच्यांवरती पूर्व विश पूर्ण विश्वास आहे. असं असताना देखील तुम्ही माझ्या भावावरती असा आरोप कसा करू शकता? दोन वेळेस हे तुम्ही माझ्या भावाची उलट तपासणी केली, आता मी हे अजिबात ऐकून घेणार नाही. बघितलं, आता चोर कोण आहे तो सापडला ना, माझ्या भावाला किती वाईट वाटलं कळतंय का तुम्हाला? आणि आता स्वानंदी विचार करते की जर पैसे तर या चोराला चोराकडून मिळाले, मग या अंशुमनकडे त्या नोटाचा सिरियल नंबर योगायोगाने आला असेल का? त्याच वेळेस इकडे मल्लिका आता समरला भडकावते आणि अंशुमनला याचा खूप धक्का बसलाय. समर राजवाड्यांचा मी भाऊ असताना मी कशाला त्या चोराकडून पैसे घेऊ आणि स्वानंदीच्या बाबांचे पैसे मी कशाला चोरू, अशा शब्दात त्याने प्रतिक्रिया व्यक्त केल्याचे मल्लिका आता समरला सांगते. समरला देखील आता वाईट वाटतं. इकडे आता ते पैसे मिळाल्यानंतर स्वानंदी आता ते पैसे समरला देत म्हणते की हे बघा, माझ्या वड बाबांनी हे पैसे तुम्हाला द्यायचे सांगितले. समरला जाम राग आलेला असतो. प्रेक्षकांनो, मोठे डोळे करून समर आता स्वानंदीकडे बघतो. समर म्हणतो, पैशाचा तर मुद्दाच नाही आहे हो, तुम्ही मुद्दा हा आहे की लक्षात घ्या, तुम्ही माझ्या भावावरती आरोप केला आणि तुम्ही माझ्या भावावर ज्या अर्थी चोरीचा आरोप केला तेव्हा हे पैसे मी घेणार नाही आणि मी तेव्हाच पैसे घेईल जेव्हा तुम्ही माझ्या भावाची हात जोडून सगळ्यांच्या समोर माफी मागताल. आता स्वानंदीला धक्का बसतो. स्वानंदी म्हणते की हे बघा, त्या पैशाचा सिरियल नंबर आणि बाबांच्या नोटाचा सिरियल नंबर मला एकसारखा मिळाला म्हणून मी त्यांच्यावरती सहज तुम्ही बोलून दाखवावं म्हणून तुम्हाला सांगितलं. मी आरोप केलेला नाही आहे, तुम्ही चुकीचा समज करू नका. समर म्हणतो की पण आरोप केला नाही हे झालंच ना, तुम्ही उलट तपासणी घेतलीच ना, ते काही नाही, बाकी मला बा दुसरं काहीच माहिती नाही. तुम्ही अगोदर माझ्या भावाची माफी मागा तरच मी पैसे घेईल. आता स्वानंदीला काय करावं आणि काय नाही सुचत नसतं आणि अखेर स्वानंदी म्हणते की ठीक आहे, मी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी या अंशुमन समोर माफी मागायला तयार आहे. माझं काही चुकलं असं मला नाही वाटत, पण तुम्ही म्हणत असाल तर मी माफी मागते, असे आता स्वानंदी समरला बोलताच आता समर म्हणतो, हे बघा, मी म्हणतोय म्हणून तुम्ही माफी मागू नका, तुमच्याकडून चूक झाली आणि मला माहिती आहे ना. तर स्वानंदी म्हणते ठीक आहे. आणि आता मल्लिका अंशुमन दोघेही समोर येताच आता स्वानंदी अखेर हात जोडून अंशुमन समोर आता माफी मागते. तेव्हा आता अंशुमन मल्लिका आता मनातून खूप खुश झालेले असतात. पण त्याच वेळेस आता मल्लिका म्हणते की स्वानंदी, हे बघ, तुझ्या मनात काय आहे ते मला माहिती नाही. तुझ्या आईने लग्नामध्ये जे काही घडलंय, जे काही झालंय त्याचा बदला घेण्यासाठी तू तर अंशुमनला टार्गेट करत नाही आहेस ना? तेव्हा आता पुन्हा एकदा स्वानंदीला धक्का बसतो. स्वानंदी म्हणते, नाही हो काकू, मी तसं कशाला करेल. अहो त्यांच्या पॉकेटमधील नोटांचा सिरियल नंबर एक आला म्हणून साहजिकच आहे, कोणीसुद्धा असं बोलेल ना. मल्लिका म्हणते, पण त्या अगोदर अंशुमन हा समर राजवाड्यांचा भाऊ आहे याची तुला जाणीव व्हायला हवी होती आणि तुझ्या लक्षात यायला हवं होतं. समर राजवाड्यांसारखा पैशावाला भाऊ असताना तो कशाला तुझ्या बाबांचे पैसे घेईल. मल्लिका म्हणते ठीक आहे, झाला असेल गैरसमज, सोडून द्या. आता त्यानंतर अंशुमन आणि मल्लिका त्यांच्या बेडरूममध्ये येतात. दोघेही खुश झालेले असतात. मल्लिका म्हणते की अंशुमन, अरे बघितलं का कसा डाव साधला आणि सगळं काही त्या स्वानंदीवरच उलटवलं. मल्लिका म्हणते, अंशुमन, असेच आपला गोड चेहरा, प्रेमळ सो चेहरा, समरवरचं प्रेम सम सगळ्यांसमोर दाखवायचं आणि आपल्या मनात काय आहे ना तेच करून दाखवायचं. मल्लिका म्हणते की आता ना ही स्वानंदी खूप हुशार आहे, तिला तोंडावरती पाडायचं म्हणजे पाडायचंच. समरला आता स्वानंदीवर राग आहे आणि मल्लिका तिचा डाव आता अंशुमनला सांगते आणि मोठा प्लान दोघांनी तयार केलेला असतो. प्रेक्षकांनो, आता तो प्लान आजीच्या जीवावर देखील बेतणार असतो. मल्लिका म्हणते की या स्वानंदीला घरातून हाकलवण्यासाठी आजी काय सगळे काही साम दाम दंडभेद वापरून मी या स्वानंदीला घराबाहेर काढणार आहे.
आणि लगेच आता अंशुमन म्हणतो की मॉम, आत्ताच मी डावाला सुरुवात करतो. इकडे आता आजी नेहमीप्रमाणे गोळ्या घेत असते आणि इकडे अंशुमन आता आजीच्या एकदम फेवरमध्ये येतो. मोबाईलसुद्धा त्याने घेतलेला, आजीला त्याने गिफ्ट दिलेला असतो प्रेक्षकांनो. आणि त्याच वेळेस अंशुमन आता संध्याकाळी मोठा डाव साधून आजीच्या गोळ्या बदलवतो आणि आता अंशुमननी अस्वस्थपणा, डोकेदुखी आणि त्रास होणाऱ्या गोळ्या आता आजीला तिच्या त्या डब्यामध्ये ठेवलेल्या असतात. पण हे सगळं करत असताना आता स्वानंदी अंशुमनवर करडी नजर ठेवून असते आणि ज्या वेळेस अंशुमन आजीच्या रूममध्ये कोणी नसताना जातो त्याच वेळेस पाठीमागून स्वानंदी आता गुपचूप अंशुमनच्या पाठीमागे येते आणि अंशुमन त्याच्याकडच्या त्या गोळ्या आता फर्स्ट एडच्या बॉक्समध्ये ठेवून तेथून निघून जातो. इकडे आता पटकन मल्लिका आता आजी ही बेडरूममध्ये जाताच मल्लिका तिथे येते आणि आजीला तिच्या गोळ्या देऊ लागते. त्याच वेळेस बरोबर अंशुमनने टाकलेली ती गोळी आता मल्लिका ही आजीला देते. एवढ्यात आजी ती गोळी घेणार इतक्यात आता स्वानंदी पळत पळत तिथे येते आणि आजीला थांबवत म्हणते की आजी थांबा, ही गोळी घेऊ नका, ही गोळी तुम्ही चेक केली का, कसली आहे ही गोळी? आणि ती गोळ्याचं पॉकेट बघता क्षणी आता इकडे स्वानंदी म्हणते की ही गोळी तुमची नाही आहे आजी. तेवढ्या समर देखील तिथे येतो. ते सगळं बघून समरला धक्का बसतो. समर म्हणतो, ओ काय करताय तुम्ही रोहनच्या ताई? तेव्हा आता स्वानंदी म्हणते, ओ तुम्ही गप्प बसा हो मिस्टर समर राजवाडे, अहो आजीच्या जीवावर बेतणार आहे हे, आणि बघितलं का ही दुसरी गोळी दिली आहे आजीला. तेव्हा आता समर म्हणतो असं कसं होईल? स्वा मल्लिका म्हणते की अगं स्वानंदी काय बोलतेस तू आता हे? अगं आजीचा तो गोळ्यांचा डब्बा आहे त्याच्यातलीच मी गोळी दिली बघ ना. तर स्वानंदी म्हणते बघितलं का ही गोळी? आणि ती गोळी आता स्वानंदी मल्लिकाला दाखवते आणि म्हणते की बघितलं ही गोळी दुसरी आहे, याने आजीच्या जीवावर सुद्धा बेतलं असतं. आणि जेव्हा आता समोर ती समर ती टॅबलेट बघतो त्याच वेळेस सर्च करून ती टॅबलेट म्हणजे बी पी वाढवणारी, डोकं दुखवणारी ती टॅबलेट्स असते. आणि त्याचबरोबर आजी ही गोळी जर आजीने घेतली असती तर आजीच्या जीवावर बेतलं असतं हे आता समरच्या लक्षात येतं. आणि मोक्याच्या वेळी धावत येऊन स्वानंदीने आपल्या आजीचा जीव वाचवला हे लक्षात येताच खरोखर आज खूप अनर्थ घडला असता हे आता समर समोर येतं. पण समर म्हणतो की मग ही गोळी या बॉक्समध्ये कशी आली? तेव्हा आता लगेच स्वानंदी म्हणते की सांगू का आता मी तुम्हाला ती गोळी कशी आली, पण तुमचा विश्वास बसणार नस नसेल मला माहितीच आहे. स्वानंदीकडे बघत आता समर म्हणतो की कशी आली? तर स्वानंदी म्हणते की अंशुमननी ही गोळी आजीच्या बॉक्समध्ये ठेवली. ती ऐकताच आता समरला धक्का बसतो. समर म्हणतो की रोहनच्या ताई पुन्हा तुम्ही तेच केलं, अंशुमनवर माझ्या भावावर आरोप केला. स स्वानंदी म्हणते की ओरडू नका, हे बघा हा व्हिडिओ बघा. आणि लगेच तिच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ आता इकडे स्वानंदीने समरला दाखवलेला असतो आणि अंशुमनचा खरा चेहरा एका मिनिटात आता समर समोर आलेला असतो. रागाने पिसाळलेला समर आता ताबडतोब मोठ्याने अंशुमनला हाक मारून बोलावतो आणि अंशुमनची कॉलर पकडून आता सनकन अंशुमनच्या थोबाडीत मारून आता समरने त्याचा जाब विचारलेला असतो. आणि आता सगळ्या मर्यादा ओलांडून स्वानंदीकडे बघत स्वानंदीने आपल्या आईचा जीव वाचवला हे लक्षात येताच प्रेमाने समर स्वानंदीला मिठी मारतो आणि त्या क्षणी सगळे काही राग द्वेष विसरून आता समरने स्वानंदीचा खऱ्या अर्थाने स्वीकार केलेला असतो. स्वानंदीने आजीचा जीव वाचवून शेरास सव्वा शेर असल्याचे मल्लिकाला दाखवून दिलेले असते. आणि आता इकडे समर स्वानंदीचा स्वीकार करून मल्लिकाच्या नाकावर टिचून कशी नवीन संसाराला सुरुवात करतो आणि स्वानंदी आता कशी मल्लिकाला आता जमिनीवर आणते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.